नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. वातावरणात खूप मोठे बदल देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला कमी दाब हा तीव्रच पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसाचे देखील प्रमाण आपल्याला या कमी दाबामुळे काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी पावसाची कशी परिस्थिती राहील, कोठे उघडीप राहील, कारण की सध्या स्थितीला हा कमी दाब काही भागात पाऊस देणार आहे तर काही ठिकाणी आपल्याला राज्यात उघडीप देखील पाहायला मिळणार आहे. असं नाही की पाऊस सुरू आहे म्हणजे आता सर्वत्रच आजच पाऊस पडेल. आता सध्या स्थितीला मात्र ज्या ठिकाणी पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार देखील पावसाचे वातावरण आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. अचानक देखील पावसाला सुरुवात होऊ शकते, हे देखील लक्षात घ्या. तर चला आता सविस्तर माहिती पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. आता एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्याबाबत अपडेट समजणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता आपण कमी दाबाबाबत पाहूयात, कारण की हा कमी दाब आता कोणत्या ठिकाणी जाणार आहे ही महत्त्वाची अपडेट घेऊयात. सध्या स्थितीला पाहू शकता हा कमी दाब आपल्याला भुवनेश्वरच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. नंतर याचा प्रभाव हळूहळू आपल्याला रायपूरपर्यंत येईल, तसेच विदर्भाकडे देखील हळूहळू याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच आता पुढे पाहू शकता आपण जर दुसऱ्या मॉडेलनुसार जर पाहायला गेलं तर राज्यातील सध्या स्थिती खूप ढगाळ आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे तर काही ठिकाणी आत्ताच पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज देखील आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण देखील वाढत जाण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला ढगाळ परिस्थिती ही मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, लोणार, पुसदच्या उत्तरेकडील भागात तसेच अहिल्यादेवीनगर, बीड जिल्ह्यात म्हणजे हलके ढग आहेत, हे काय पावसाचे ढग नाही आहेत. नांदेड, लातूरपर्यंत आहे तर अकलूजच्या उत्तरेकडील पूर्वेकडील भागात सोलापूरपर्यंत चांगलं ढगाळलेलं वातावरण आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. जळगाव, अकोला, अमरावती, मालेगावचा भाग असेल, बेटूल, वडवणी, नंदुरबारचा भाग असेल, या भागात आता सध्या स्थितीला ढगाळलेला वातावरणाचा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. तर आता लगेचच पावसासाठी पोषक वातावरण असणारे जिल्हे म्हणजे पुढील काही तासातच त्यामध्ये नागपूरचा समावेश आहे, तसेच वर्ध्याचा देखील समावेश आहे, उमरेड घोटेचा भाग असेल, तसेच भंडाऱ्याच्या या भागात पाहू शकतात पावसासाठी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसासाठी पोषक असं वातावरण आहे. तसेच इकडे गोंदियाच्या भागात देखील अशी शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहू शकता देसाईगंजचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाला वातावरण हळूहळू तयार होत आहे व परतीच्या पावसाचा प्रभाव देखील कोणत्या भागात पाहायला मिळणार आहे ते देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त पाहायचा आहे. तसेच इकडे पाहू शकता चंद्रपूर, वाणी असेल, या भागात जर पाहायला गेलं तर मध्यम ते काही भागात जोरदार देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तसेच इकडे आता जसं अलीकडे येताल आदिलाबादचा भाग असेल, उमरखेडचा भाग असेल, यवतमाळचा काही पूर्वेकडील भाग असेल, या पट्ट्यात हलकसं ढगाळ वातावरण आहे. हलक्या सरी मध्यम सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही सध्या स्थितीला वातावरण असं पोषक दाखवत आहे. तसेच इकडे पाहू शकता आता रायपूरपर्यंत चांगलं पावसाळी वातावरण आहे. चंद्रपूर असेल, भंडाऱ्याचा भाग असेल, वर्धापर्यंत आपल्याला चांगलं पावसासाठी पोषक वातावरण हळूहळू तयार होतानाच पाहायला मिळत आहे. जसं आपण पुढे जाऊ तसं पाहू शकता हे नंतर 3 ते 4 तासानंतर पुढील परिस्थिती पाहू शकता. वर्धा, आर्वी असेल, कोंडली असेल, नागपूर, भंडारा, उमरेड, देसाईगंज, गडचिरोली मुसळधार ते अतिमुसळधार, माकुनाच्या भागात सतर्क राहा, उमरेडच्या भागात देखील सतर्क राहा, जोरदार पाऊस राहील. कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती राहिलेला यवतमाळचा भाग या पट्ट्यात देखील पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच पुसद, उमरखेड, हिंगोलीचा पूर्वेकडील भाग, वाशिमचा पूर्वेकडील भाग असेल, या भागात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस ते मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत राहील. यामध्ये विजांचा कडकडाट देखील राहणार आहे. विजांपासून सावध राहा, जनावरांची देखील काळजी घ्या. योग्य त्या ठिकाणी जनावरांना देखील बांधा. सध्या स्थितीला विजांचा जे देखील कडकडाट या पावसामध्ये राहील. तशीच शक्यता आपल्याला इकडे पाहू शकता. अकोला असेल, चिखली असेल, खामगावचा भाग असेल, या भागात देखील पाहायला मिळत आहे. कारंजाच्या भागात देखील पाऊस राहील. इकडे अकोट, अचलपूर तालुके असेल, या तालुक्यामध्ये देखील पावसाला चांगलं वातावरण सक्रिय होऊ शकतं. उर्वरित सिल्लोडचा उत्तरेकडील भाग असेल, या भागात ढगाळ वातावरण आहे. तसेच चाळीसगावच्या भागामध्ये देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन 20 ते 30 मिनिटांसाठी जोरदार अशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच आता सध्या स्थितीला इकडे जालना, मालेगाव, मनमाड, विजयपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर, हिंगोली, पुसदचा भाग असेल, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव या भागात देखील ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपल्याला मध्यम पावसाच्या सरी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाहायला मिळतील. विजांसह या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात आता जर ऊन पडलेला असेल, मध्यम पाऊस जर झालेला असेल, काही सुरू असेल तर कळवू शकता कमेंट करून, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना देखील अंदाज लागेल. उघडीप जरी तुमच्या भागात असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच पैठण, श्रीरामपूर असेल, माजलगाव असेल, अहिल्यादेवीनगर, बीडचा भाग असेल, या भागात जर पाहायला गेलं तर स्थानिक वातावरण आज देखील निर्माण होईल. मात्र सर्वदूर पावसाचा अंदाज नाहीये. भाग बदलत एखाद्या ठिकाणी असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता हे आता रात्रीला देखील राज्यात पाऊस जोरदार तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जास्त पाऊस आपल्याला कोणत्या भागात पाहायला मिळणार आहे ते पाहायला गेलं तर इकडे तालवेड, कन्नडचा भाग असेल, सिल्लोडचा इकडे दक्षिणेकडील भाग असेल, पश्चिमेकडील भाग असेल, पाचोरा असेल, कोरपडा असेल, मालेगावचा पूर्वेकडील दक्षिणेकडील भाग असेल, या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसासाठी पोषक वातावरण राहणार आहे. जोरदार काही ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहू शकता आता नंदुरबार असेल, यवतमाळ, इकडे धुळेचा भाग आहे, पाहू शकता या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण आहे. जळगाव असेल, नाशिकच्या भागामध्ये स्थानिक वातावरण पाहायला मिळेल. वैजापूर, साक्री, अहवाद, धुळे, पारोळा, जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड, वैजापूर, जालना, चिखली, खामगावचा उत्तरेकडील भाग, धरणी, अचलपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडाराचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी तुफान पावसाची हजेरी लागेल. तसेच इकडे अकलूज, आता पाहू शकता बारामती, जेजुरी, दौंडचा भाग असेल, अकलूज, करमाळ्याचा भाग असेल, कारंजा, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूरचा भाग असेल, या भागामध्ये स्थानिक वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यातले त्या स्थानिक वातावरणाचा अधिक जोर आपल्याला करमाळा, दौंडच्या भागात पाहायला मिळेल. याच ठिकाणी स्थानिक वातावरण जरा मोजक्या ठिकाणी हलक्याशा जागेवर आपल्याला पाहायला मिळू शकतं. हलक्या प्रकारचं वातावरण याच भागात पाहायला मिळेल, इतरत्र जास्त सर्वदूर होणार नाहीये. तसेच कोकणाचा विचार केला तर इकडे पाहू शकता कोकण किनारपट्टीला सध्या स्थितीला हलका पाऊस, रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ढगाळ वातावरणासह पाहायला मिळणार आहे. याची सुरुवात आपल्याला दुपारनंतर रात्री उशिरापर्यंत देखील पाहायला मिळू शकते. व आता पाहू शकता सकाळी 4 वाजता, उद्या सकाळी 4 वाजता देखील रात्रीला देखील चांगला पाऊस राहील. सकाळून 4 वाजताच पाहायला गेलं तर पहाटेलाच चंद्रपूर, पूर्व विदर्भामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे, हे अंदाज लक्षात घ्या. ती शक्यता अमरावती, अकोला, खंडवा, जळगावच्या उत्तरेकडील भागात, नागपूरच्या बऱ्याच भागात, यवतमाळच्या देखील बऱ्याच भागात पाहायला मिळणार आहे. जोरदार असा पाऊस बहुतांश भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता सध्या स्थितीला परतीच्या पावसाबाबत जर विचार केला तर परतीचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आता एक आठवडा तरी काही परतीच्या पावसाचा जास्त प्रभाव पडणार नाहीये. एक आठवडाभर आपल्याला काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळू शकते. त्यातले त्यात आता पुढे पाहू शकता 10-11 तारखेचा विचार केला तर कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पाऊस राहील. तसेच 12 तारखेला पाऊस हा महाराष्ट्रातील कमी होणार आहे. 13 तारखेचा विचार केला तर पाऊस अजून देखील राज्यातील कमी होणार आहे. 14 तारखेला पाहू शकता आता पाऊस हा कमी होत आहे. मात्र आपल्याला तीव्र ते अतिशय तीव्र स्वरूपाचं कमी दाबाचं क्षेत्र देखील पाहायला मिळणार आहे. या क्षेत्राचा प्रभाव जर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा पाहायला गेलं तर झाशी, आग्रा, कानपूर, इलाहाबाद, जबलपूर इकडेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळू शकते. आता पुढे पाहूया तिकडे 15 तारखेला पाहू शकता, 15 तारखेला ती स्थिती आहे. 16 तारखेला उघडीप आहे, 17 तारखेला उघडीप आहे. 18 तारखेपर्यंत राज्यात अजून तरी कसलाही परतीच्या पावसाचा आपल्याला प्रभाव पाहायला मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आज वातावरणात अजून काही बदल झाला, रात्रीच्या वेळेस पावसाचा जोर जर वाढत असेल तर लवकरच या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.